तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या महिलांची उंची कमी असेल तर त्यांनी अशा प्रकारे साडी नेसावी जेणेकरून त्यांची उंची ही थोडी त्यांची हाईट ही जास्त दिसेल. तर मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप. नमस्कार मंडळी, तुम्ही कशा आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया video. Let's get start. First tip, गडद रंगाची साडी निवडा. गडद रंगाची म्हणजे कोणती डार्क कलर असेल, रेड, मरून अशा वेगवेगळ्या dark colour, navy blue colour असे डार्क कलर असेल तर त्यांनी खरंच गडद रंगामध्ये तुम्ही तुमची हाईट ही जास्त दिसेल. आणि तुम्ही पूर्ण प्लेन साडी वेअर केली म्हणजे साडी असेल आणि ब्लाऊज पण त्याच कलरचे असेल तर तुम तुम्ही थोडं अशा प्रकारचे ब्लाऊज निवडले आणि साडी निवडली सेम कलरची तर तुमची हाईट ही थोडी जास्त दिसेल आणि तुम्ही उंच नक्कीच दिसाल आणि स्लिम पण दिसाल. नेक्स्ट टिप आहे कॉटन साड्या नको. कॉटनच्या म्हणजे जे फुगणाऱ्या कडक साड्या अवॉइड करू शकता. आता तुमची उंची ही कमीच असेल तर तुम्ही कॉटनच्या साड्या वेअर करत असाल तर तुम्ही आणखी उं तुमची उंची आणखी कमी दिसेल. आणि कडक साड्या म्हणजे ऑर्गेन्झा असणाऱ्या कांजीवरम वगैरे असे पैठणी वगैरे साड्या वेअर करत असाल तर तुम्ही आणखी तुम्ही कमी नक्की दिसेल. पण तुम्ही ह्या साड्या साड्या अवॉइड करून तुम्ही सॉफ्टवाल्या सॉफ्ट कापड, क्रेप, सिफॉन्स अशा स्मूथ साड्या जर तुम्ही निवड केली तर तुमचीच उंची ही नक्कीच तुमची उंची जास्त दिसेल. तर तुम्ही कॉटनच्या कडक साड्या अवॉइड करा आणि स्मूथ हलक्या आणि वे वेअर करायला सॉफ्ट अशी साडी नक्कीच वेअर करा, जेणेकरून तुमची हाईट ही थोडी जास्त दिसेल आणि स्लिम नक्की दिसेल. नेक्स्ट टिप आहे साडीसोबत कमीत कमी दागिने घाला. आता तुम्ही कमी असेल आणि तुम्ही दागिने खूप वेअर केले तर तुमचे मान दिसणार नाही आणि तुम्ही आणखी ठेंगणे दिसेल. तर तुम्ही वेअर करत असाल तर नेक छोटासा चोकर नेक गळा असा वेअर करू शकता दागिन्याला आणि छोटीशी इयरिंग्स. आणि तुम्ही नेकचा जो आहे गळ्यातलं काही घालत नसेल तर मग मोठीवाले इयरिंग्स नक्कीच घालू शकता, जेणेकरून तुम्ही कानाला हायलाईट करेन आणि गळ्यामध्ये घातलं नाही तरी चालेल, पण का इयरिंग्स नक्कीच घालू शकता. तेही मोठ्या मोठ्या वे इयरिंग्स नक्कीच घाला, जेणेकरून तुम्ही थोडं हायटेड दिसेल आणि माना आपल्याही मान आहे थोडं हायलाईट होईल आणि तुमची उंचीही नक्की दिसेल. म्हणजे मानाच्या आपण आपली उंची कशा प्र प्रकारे येतात की आपली हे दिस साडी वेअर करताना हा भाग पो हा पोर्शन दिसते, कमरेचा भाग पोर्शन दिसते, म्हणजे जेवढा पोर्शन आपली विजिबल होईल तेवढी आपली हाईट ही जास्त असल्यासारखी दिसते. तर म्हणून तुम्ही मानेचा भाग हा थोडा थोडा नेकलेस हा थोडा सिंगल लेअरचा ठेवू शकता, डबल लेअरचा म्हणजे नाजूक असा नेकलेस ठेवा आणि इयरिंग्स हे मोठे मोठे ठेवू शकता. हेअरस्टाईल करायचे असेल तर तुम्ही केस खुले नको ठेवा, कारण खुले ठेवल्याने तुमची लांबीही दिस झाकून जाईल आणि तुम्ही आणखी ठेंगणे दिसाल. तर तुम्ही बनवाले हेअर कर पफ पफ हेअरस्टाईल टाकू शकता. म्हणजे पफ हेअरस्टाईलमध्ये कसं पफ हा आपली थोडी हाईट दिसून येते, म्हणजे असे वॉल्यूम ठेवू शकता. केसाला वॉल्यूम केल्या म्हणजे पफ पफ ठेवा, जेणेकरून तुमची हाईट थोडी एखादी इंच तरी वाढेल आणि केसाला तुम्ही पाडू शकता, नाहीतर मग थोडंसं पोनी हेअरस्टाईल असं ठेवू शकता. पोनी हेअरस्टाईल म्हणजे असा वरती असा केसाला बांधा आणि खाली असे सोडा, म्हणजे तुमचे केस हे तुमची हाईट हाईट लपणार नाही आणि तुमची थोडीशी उंची तरी नक्की दिसेल ह्या हेअरस्टाईलला. स्टेप आहे साडीमध्ये जास्त रंग. साडीमध्ये जास्त रंग येतात, म्हणजे जॉर्जट सॉफ्ट कापडच्या आपण साड्या निवडल्या तर त्याच्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये कलरफुल येतात, खूप कलर येतात, म्हणजे रेड येलो असे खूप सारे कलर येतात. पण अशाच कलर म्हणजे एका साडीमध्ये खूप सारे कलर असेल, जास्त कलर साड्या तुम्ही अवॉइड करा, जेणेकरून तुम्ही त्या सा साड्यामध्ये एक दोन कलरचं कॉम्बिनेशन असेल तर त्या साड्या नक्कीच वेअर करा, जेणेकरून तुम्ही तुम्ही तुमची उंची दिसेल आणि तर ह्या पॉईंट तुम्ही लक्षात घेऊन साडी निवडा. नेक्स्ट आहे ब्लाऊज. ब्लाऊज कसं शिवायचं? तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर हा पोर्शन डीप गळा शिवू शकता, मागचा गळा पण डीप ठेवू शकता, म्हणजे समोरचा थोडासा हो स्मॉल डीप आणि मागचा जास्त डीपवाला गळा ब्लाऊज शिवा, जेणेकरून तुमची जास्त विजिबल होईल, तर जेणेकरून तुमची हे हाईट जास्त दिसेल आणि उंची नक्कीच दिसेल. तर पदर तुम्ही करायचे असेल साडीमध्ये बस सिंगल असा पदर ठेवा नको, सिंगल पदर ठेवा तर तुमची उंचीही कमी दिसेल. तर तुम्हाला पदर ठेवायचे असेल तर इथं निरा नक्कीच करा, निरा करा तर तुमचे प्लेटा हा बारीक करा, जेणेकरून तुमची उंची ही दबणार नाही आणि कमरेचा भाग हा दिसेबल होईल, तर तुमची उंची ही थोडी हाईट जास्त दिसेल आणि तुम्ही उंच नक्की दिसाल. नेक्स्ट आहे लो वेस्ट. लो वेस्टमध्ये काय असते की साडी आपण वेअर करतो, साडी ही फॅशनेबल आपण तुम्ही ने नेसू शकता. पेटीकोट हा तुम्ही बॉडी शेपर यूज करा, जेणेकरून फिटोफिट यूज केला, ब्लाउ बॉडी शेपर यूज केला तर तुम तुमची साडी ही परफेक्टली वेअर करताना इझिली जाईल. आणि तुम्ही एअर वेअर करताना वेअर केल्यानंतर हा जो पल्लू राहते, समोरच्या पोर्शन राहते, तर हा पदर हा थोडासा लो वेस्टने घ्या, म्हणजे इथे कमरेच्या पोर्शनने इकडे असं घ्या, म्हणजे असं न करता म्हणजे इकडून लो वेस्टनं घेऊ शकता आणि जेणेकरून तुमची बॉडी ही स्ट्रक्चर ही छान दिसेल, स्लिम दिसेल आणि तुम थोडंसं स्लिम दिसल्याने तुमची उंचीही नक्की टिप्स आहे. एवढ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर आणि तुम्ही साडी वेअर केली तर नक्कीच तुमची उंचीही जास्त दिसेल आणि उंची तुमची पाच फूट वगैरे असेल तर थोडंसं इंच तरी जास्त दिसेल. तर का पॉईंट्स तुम्ही लक्षात घेऊनच तुम्ही साडी वेअर करा. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओ थोडासा तरी थोडासा तरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.